Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आरोग्याचा महायज्ञ, आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त विनामूल्य महाआरोग्य शिबिर. आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्याचा महायज्ञ या उपक्रमाअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने 20 मार्च ते 27 मार्च 2025 या कालावधीत विविध ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. आज दिनांक 21 मार्च 2025 या उपक्रमाअंतर्गत शिवमंदिर, तमनाथ, वासरे खोंडे परिसर येथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न झालं. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री भाई गायकर आणि श्री पंकज पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर, विभाग प्रमुख श्री शिवाजी देशमुख, श्री महेंद्र भोईर, श्री रवींद्र शिर्के, श्री रामभाऊ शेळके, श्री राम भलिवडे यांनी या उपक्रमाचं कौतुक केले. तसेच आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. raigad हॉस्पिटलचे CEO Shri Patel sir तसेच raigad हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी नागरिकांची तपासणी करून आवश्यक उपचार आणि मार्गदर्शन केले. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिराच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारांचा लाभ घेतला. अनेक रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.